चला आज मी बनवते गवारीच्या शेंगा. आणि छान गवारीच्या शेंगा घेतलेल्या बघा मस्त. आणि त्या आता निवडून झालेल्या आपल्या मस्त. आणि पाण्यातून आपल्याला धुवून स्वच्छ आपल्याला त्या पाण्यातून काढायच्या आहे मस्त. आणि एका ताटात काढून घ्यायचे आहे. त्यासाठी बघा मी शेंगदाणे घेतलेले, लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची, टोमॅटो, कांदा. आणि सुरुवातीला कढईमध्ये तेल टाकलेले आहे थोडं. आपल्याला शेंगा मस्त फ्राय करून घ्यायच्या, थोड्या शिजून पण घ्यायच्या आहे त्या छानपैकी. आणि त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकायचं आपल्याला आणि छान होऊ द्यायच्या आहे त्या. खूप छान लागतात. अशा प्रकारे तुम्ही करून बघा शेंगा आणि आवडीने खातात मग सगळे. आणि चव पण खूप छान लागते शेंगांची. त्याच्यामध्ये हळद आणि मीठ हे छान परतून घ्यायचं आहे मस्त. थोडं पाणी टाकलेलं आहे मी आणि झाकण लावून ठेवलेलं आहे. आणि इकडे बघा आता मी कढई ठेवलेली आहे, थोडेसे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे. आणि इकडे शेंगा पण होत आहे मस्त वाफेवर. आणि खलबत्ता घेतलेला आहे बघा मी, त्याच्यामध्ये आता शेंगदाणे आपल्याला कुटून घ्यायचे थोडेसे जाडसरच. आता शेंगदाणे पण आपले झाले ते ताटात काढून घ्यायचे. आणि आता हिरवी मिरचीचा पण आपला मस्त ठेचा करून घ्यायचा आहे, त्याच्याने खूप छान लागतं खलबत्त्यामध्ये ठेचा मस्त हिरव्या मिरचीचा, भाजीला छान चव येते आपल्या. आणि बघा मी हिरवी मिरची पण झालेली आपली कुटून. आता लसूण पण आपल्याला आबडधोबड कुटून घ्यायचा आहे. लसूण थोडा जास्तच वापरलेला आहे मी. आता लसूण पण झालेला आहे बघा आपला. आता इकडे कढईमध्ये शेंगा पण आपल्या झालेल्या आहे मस्त, त्या एका ताटात काढून घेतलेल्या आहे मी. आता त्याच कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि जिरे, राई, कढीपत्ता आणि लसूण टाकलेला आहे बघा. ते छान होऊ द्यायचं आहे मस्त, लसूण थोडा होऊ द्यायचा आहे. आणि नंतर कांदा टाकलेला आहे बघा बारीक चिरलेला, तो पण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला मस्त. आणि टोमॅटो टाकलेला बारीक चिरलेला, तो पण मिक्स करायचा आहे सगळा. थोडा वेळ झाकण लावून होऊ द्यायचं आहे. आणि नंतर बघा आता आपल्याला शेंगा टाकायच्या आहे वाफवलेल्या मस्त.
व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. आणि नंतर आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचा मस्त, याच्याने तर फार छान लागतात शेंगा. आणि बघा आपली शेंगांची भाजी तयार झालेली आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेते मी. मस्त खा आणि स्वस्त राहा. परत भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.